नमस्ते मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मामा म्हणत असतात, आता आपल्याला इथून तळ हलवावं लागल, आता आपल्याला इथून जावं लागल. आणि आता इथले लोक काय लवकर ऐकायचं नावसुद्धा घेत नाहीत. त्यांना देऊळ करायला सांगितलं होतं, ते सुद्धा अजून त्यांनी केलेले नाहीत. आणि ते केले असते तर बरं झालं असतं, आपण लवकरात लवकर इथून निघाला असतो बघ. आणि ते एवढं का विचार करत आहेत कुणास ठाऊक. आणि ह्यांचं कसं व्हायचं जर आपण इथून गेलो तर. बापू म्हणतो, मामा मग ते कसले विचार करत आहेत, अजूनपर्यंत देऊळ बनवायला पाहिजे होते ते. दत्तू म्हणतो, मामा आपण इथं थांबलो असतो तोवर. मामा म्हणतात, अरे नाही, खूप अजून कामं असतात, खूप अजून लोकं आहेत, त्यांची गाऱ्हाणं सोडवायची असतात, तिकडं जावं लागतं. आता तुम्ही आवरायला घ्या, आंघोळीला पाणी तापवा, आपण लवकर इथून निघायची तयारी करू. इथे लोक ऐकलं तर बरं होईल, आपण आजच्या आज इकडून निघू. पुढे आपण पाहतो, एक जण लक्ष्मणला बोलवतो व त्याला विचारू लागतो, अरे काय झालं देऊळचं, अजून देऊळ बनवलं की नाही? तो सांगू लागतो, अरे अजून तर काय देऊळ बनवलेलं नाही, अजून विचारच करतोय कुठं बनवायचं देऊळ. आणि लोक म्हणतात की माझ्या शेतामध्ये नको, तुझ्या शेतामध्ये नको, मग बनवायचं कुठं, हेच आमचं विचार चालला आहे. तो व्यक्ती त्यांना ओरडू लागतो व म्हणू लागतो, अरे तुम्हाला काय कळते की नाही, मामाने सांगितलं होतं, तुम्ही अजूनसुद्धा देऊळ केलेलं नाही, म्हणजे कसं व्हायचं? आणि मामांनी सांगितलेलं खरं ठरतंय, तुम्ही मामांचं ऐका, देऊळ बनवा लवकरात लवकर. लक्ष्मण सांगू लागतो, अरे होय, आमचं चाललं होतं देऊळ बनवायचं, पण कोणाच्या शेतामध्ये बनवायचं हेच भांडण चालू होते. आता मग कसं करायचं हेच विचार करत आहोत आम्ही. तो व्यक्ती म्हणतो, अरे काय त्याला आता कोणाच्या बी शेतामध्ये बनवा की, मग तुमच्या शेतामध्ये बनवा, त्यात काय एवढं. लक्ष्मण म्हणतो, बरं ठीक आहे, बघूया काय होतं या, आता मामांकडे जाणार आहोत आम्ही, ते मामांनाच विचारतो आता काय करायचं. तो व्यक्ती म्हणतो, अरे आता मामांना काय विचारणार आहेत, मामाने तुम्हाला सांगितलंच आहे की कुठे ना कुठेतरी देऊळ लवकरात लवकर बनवा, म्हणजे ते हाडं तुम्हाला त्रास देणार नाही, तुमचं सर्व चांगलं होईल. पुढे आपण पाहतो, सर्व गावातले लोक मामाच्या तळावर येतात. मामा त्यांना म्हणू लागतात, काय झालं तुमचं देऊळ बनवायचं, अजून देऊळ झालं की नाही? तेथील एक जण म्हणतो, होय मामा, देऊळ बनवायचं विचार चालू आहे आमचा. मामा म्हणतात, अरे तुमचा अजून विचारच चालू आहे का, अजून तुम्ही बनवलेला नाही. अरे तुम्हाला डोकं आहे की नाही, कळतं की नाही तुम्हासनी, आणि कसलं विचार करत आहे तुम्ही अजून? एक जण म्हणतो, मामा ह्यांच्या शेतामध्ये त्यांच्या शेतामध्ये अशीच भांडण होत आहेत, कोणाच्या शेतामध्ये करायचं हेच ठरत नाही आमचं अजून.
मामा म्हणतात, अरे ठाव आहे मला ते तुम्ही भांडण करत आहेत ते. अरे ते देवाचं देऊळ आहे आणि ते काय तुम्हासनी वाईट करणार नाही, तुमचं चांगलंच होईल आणि ती तुम्हाला काय त्रास देणार नाही देऊळ बनवलं तर. देऊळ बनवा आणि चांगलं होईल तुमचं. ते सर्व लोक म्हणू लागतात, होय मामा, आमासनी आता समजलं, आता लवकरात लवकर आम्ही देऊळ बनवायला घेतो. पुढे मामा म्हणतात, अरे घ्या लवकर, मी सुद्धा आज निघणार आहे इथून, म्हणजे बरं होईल तुम्ही जर देऊळ बनवलं तर. सर्व लोक विचारू लागतात, मामा तुम्ही आता काय निघत आहेत, तुम्ही थांबा काही दिवस इथे. मामा म्हणतात, अरे पुढं बी मला कामं असतात, ते करावे लागतात. पुढे मामा सांगू लागतात, अरे तुम्ही देऊळ बनवायचं विचार करत आहात, इथं जीव चालला त्याचं काय नाही, आणि तुम्ही देऊळ कोणाच्या शेतामध्ये बनवू, ह्याच्या शेतामध्ये त्याच्या शेतामध्ये हेच विचार करत आहात. अरे ते तुम्हाला काय त्रास देणार नाही, तुम्ही देऊळ बनवा आणि बनवायला घ्या लवकरात लवकर. लक्ष्मण बोलू लागतो, होय मामा, आता आम्हासनी समजलं, आम्ही देऊळ बनवायला घेऊच लवकरात लवकर आणि आजच्या आजच कामाला लागू त्याला. सर्व लोक मामासना विचारू लागतात, मामा तुम्ही जाऊ नका, तुम्ही इथेच थांबा आणि काही दिवस तरी थांबा. मामा म्हणतात, अरे नाही, मला पुढे कामं असतात, काही लोकांची कारणं आहेत, तिथे जावं लागत आहे मला आणि आज मला निघावंच लागेल. पुढे आपण पाहतो सर्व लोक देऊळ बनवायच्या तयारीला लागतात. देऊळ बनवायच्या सुरुवातीलाच मामाने त्यांना सांगितलेलं असतं की जिथे तुम्ही बनवता तिथे आधी भंडारा टाका, मग तुम्ही देऊळ बनवायला घ्या. लोक सर्व तसेच करतात, आधी तिथे भंडारा टाकतात, मग देऊळ बनवायला चालू करतात. आता देऊळ बनवून रेडी होतं. आता सर्व लोक नैवेद्य दाखवतात, त्याचं ओटी भरतात, असे सर्व लोक करतात. ते दुरून हळहळ पाहत असतं व ती म्हणत असती, मामाने माझं काम केलं, असे ती दूरवरून पाहत असते हळहळ व असे म्हणत असती. पुढे आपण पाहतो एक जण मामांना येऊन सांगू लागतो, मामा गावातल्या लोकांनी देऊळ बनवले आहेत आणि ते लवकरात लवकर आजच त्यांनी बनवले आहेत. मामा म्हणतात, अरे मग चांगलं झालं की, चांगलंच केलं त्यांनी लवकरात लवकर देऊळ बनवलं म्हणून. बापू म्हणतो, अरे मग हे त्यांनी आधी केलं असतं तर बरं झालं असतं ना मग. मामा म्हणतात, अरे त्यांनी आता बनवलं आहे ना मग, मग झालं तर ठीक आहे, आता चांगलं झालं मग त्यांनी देऊळ बनवलं तर. पुढे मामा सर्वांना सांगू लागतात, बरं आता तुम्ही तयारीला लागा, आता आपल्याला इथून निघायचं आहे.
पुढे आपण पाहतो, इकडे रात्र झालेलं असतं. मामांना काहीतरी दिसत असतं. मामा ओरडू लागतो, अरे भिकाजी, तुझ्या जीवाला धोका हाय, तू वाचायलाच पाहिजेस, मी येत आहे तिकडे, तोवर धीर धर, असे मामा ओरडत असतात. बापू विचारू लागतो, मामा काय झालं, काय झालं आणि असे का ओरडत आहात तुम्ही? दत्तूसुद्धा म्हणतो, मामा काय झालं, असे का ओरडत आहात? मामा म्हणतात, अरे दत्तू, तो भिकाजी नाही का आपल्या तळावर येत होता, माझी भक्ती करतो, सेवा करत होता, त्याचा जीव धोक्यात आहे. दत्तू म्हणतो, मामा भिकाजी कोण आहे? नाही माहीत मला. मामा म्हणतात, अरे दत्तू असं का करतो बरं, ओळखत नाहीस का तू? पाहिला आहेस की तू त्याला, आता तो बी सर्व विसरू लागला आहेस बघ. अरे तळावर आला होता, भक्ती करतो तो माझी खूप, असे कसे काय विसरलास बरं तू त्याला? बापू म्हणू लागतो, मामा ह्यो काय विसरतच आहे सर्व, आणि ह्याला काय म्हणायचं बरं आता. पुढे मामा म्हणतात, आता आपल्याला निघावं लागेल इथून लवकर. बापू म्हणतो, मामा आत्ताच तरी आपण बसलो आहोत आणि आता लगेच जायचं म्हणलं तर कसं व्हायचं? मामा म्हणतात, नाही, आपल्याला आता निघावं लागेल, तयारीला लागा तुम्ही लवकरात लवकर, म्हणजे आपण इथून निघू. भिकाजीचा जीव तिकडे धोक्यात आहे, त्याला आपल्याला वाचवायला लागेल. असे म्हणून सर्व लोक तयारीला लागतात. इकडे मामा व सेवेकर सर्व लोक निघायची तयारी करतात. सर्व गाठोडं बांधतात व ते तळ सोडतात व दुसरीकडे जायला निघतात. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.